मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, जेव्हा सावली मात्र देवाला भेटण्यासाठी जाते तेव्हा देवा मात्र सगळी काही स्टोरी सावलीला सांगतो. त्यावेळी आता देवा म्हणू लागतो की सावलीताई, मला कळत नाही, मी माझ्या आईवडिलांना कधीच बघितलेलं नाही. माझ्या आईवडील एक अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे आणि ते म्हणतायत की त्या गावामध्ये तुझे आईवडील तुला नक्कीच मिळतील असं तसं त्यांनी सांगितलं आहे. मी आता काय करू, मला काहीच कळत नाही. सावली मात्र देवाची समजूत काढते आणि त्याला म्हणू लागते. त्यानंतर देवा म्हणू लागतो, खरं तर सावली सिस्टर, मला वाटतंय की मी जर त्या गावामध्ये गेलो तर मला माझ्या आईवडिलांबद्दल काहीतरी माहिती नक्कीच मिळेल. तर आता सावली म्हणू लागते की देवा भाऊ, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, तुम्ही त्या गावामध्ये ना जायलाच हवं. आता त्यावेळी देवा म्हणू लागतो की सावली सिस्टर, पण तू माझ्यासोबत त्या गावामध्ये येशील का? तर त्यावेळी सावली म्हणू लागते, हो देवा भाऊ, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी तुमच्यासोबत नक्की येणार आणि मी तुमची साथही देणार. दुसरीकडे भैरवीनं चक्कर येण्याचं नाटक केलेलं असतं. आता तिला तिच्या ऐश्वर्याच्या रूममध्ये नेलेलं असतं. तर आता ऐश्वर्या आणि त्या भैरवीचा हा सगळा ताराला कन्व्हिन्स करण्यासाठी प्लॅन असतो. तर भैरवीला मात्र आता ॲक्टिंग करायला तर जास्त जमत नसती. त्यावेळी भैरवी म्हणू लागते की ऐश्वर्या, बघ बरं का, आपण इतकं सगळं काही केलं आहे पण त्याचा काही फायदा नक्की होईल का? तर त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, हो भैरवीजी, नका तुम्ही टेन्शन घेऊ, याचा फायदा नक्की होणार म्हणजे होणार. तिला मात्र तिचा निर्णय बदलावाच लागेल. तर भैरवीला छान वाटत असते की चला, आपल्या इतकुशा ॲक्टिंगमुळे ताराने जर तिचा निर्णय बदलला ना तर खूप छान भारी म्हणजे खूप छान गोष्ट होऊन जाईल. तर दुसरीकडे सावली जेव्हा घरी येते तेव्हा चंद्रकांत आणि त्रिलोत्तमा तिथे वाटामध्येच म्हणजेच हॉलमध्येच उभे राहतात. लगेच चंद्रकांत म्हणू लागतो की काय गं सावली, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळी त्रिलोत्तमा काहीच बोलत नाही, पण सावली विचारत पडते की मी आले नाही ती बाबाला माझ्यासोबत काय बोलायचं असेल. तर त्यावेळी चंद्रकांत सांगू लागतो की भैरवीजी वरती रूममध्ये आहे, त्यांना अचानक चक्कर आली, ताराच्या टेन्शनमुळे ना त्यांना ना त्या डिप्रेशनमध्ये जात आहेत. तर माझं असं मत आहे की आपल्या फॅमिली मेंबरना सगळ्यांनी मिळून ताराला कन्व्हिन्स करावं, तिला म्हणावे की तू प्लीज गाणं सोडू नको, तुला मॉडेलिंग किंवा ते बाकीचा सगळं काही आवडतं आहे ना, तू ते पण नक्कीच कर, पण गाणं सोडायचा निर्णय तू अजिबात घेऊ नको. आपण तिला प्लीज बोलून बघूयात. तुला काय वाटतंय सावली, तू पण आमच्यासोबत तिला कन्व्हिन्स करण्यासाठी येशील का? सावली मात्र तिथे काहीच बोलत नाही, ती एकदम शांतच राहते. ती आता विचार करू लागते, खरं तर तारा मॅडमचा आवाजच नाही आहे, याच्यामध्ये सगळं श्रेय माझंच आहे आणि त्यामध्ये तारा मॅडम गाणं सोडून देण्याचा निर्णय घेता. आता माईचा काहीतरी हा प्लॅनच देतो. सावलीला मात्र अगोदरच कळून जातं. पण आता बघूया येणाऱ्या भागांमध्ये सावली मात्र ताराला कन्व्हिन्स करण्यासाठी जाते का आणि ऐश्वर्या आणि भैरवचा प्लॅन सक्सेस होतो का, उद्याच्या भागात नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.